आज इथे मला एवढ्या मोठ्या स्टेजला गाणं गाण्याची संधी दिली तर कान्हा मला केलं केल्यामुळं ही गवळण मला भेटली आणि त्या गवळणीमुळे पिचली माझी बांगडी ही गवळण भेटली आणि तर ह्या दोन्ही गवळणी ज्यांनी ट्रेंडिंगला आणल्या ते म्हणजे माझे बंधू पवनदादा जाधव हो। तर यांचे खूप मनापासून मी आभार माने आणि ज्यांनी मला ही गवळण गाण्याच्या पात्रतेचं समजलं ते म्हणजे अक्षयदादा गरडकर गर। यांचंही मी खूप मनापासून आभार माने त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा mm. आणि mm. गवळंत तर सगळ्यांनी ऐकलेली मला एकदा जरा कळू द्या कुणी कुणी ऐकली असा नाही आवाज आला पाहिजे जेवण झालं ना सगळ्यांच आवाज आलाच नाही करू स्टार्ट हर्षवर्धन दानसाठी जोरदार टाळ्या वाजत महेंद्र सर सर कुठे महेंद्र सर कुठे हा या वरती आणि मी किरणदादा तुम्हाला पण विनंती करेन वरती खर तर गाणं नुकतंच ट्रेंडिंगला आलं होतं सगळ्यात पहिली जी रील कोणी बनवली असेल तर ती किरणदादांनी बनवली होती आणि ती रील खरंच खूप व्हायरल झाली होती त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या माझा आणि मी एक व्हिडिओ पाहिली होती गुरुजींच्या घरचा कार्यक्रम होता तेव्हा महेंद्र सरांनी त्या गवळणीवरती डान्स केला होता आणि तो पर्सनली मला खूप आवडला होता म्हणून मी माझी आज अशी इच्छा होती की महेंद्र सरांनी आज इथे डान्स करावा त्यासाठी मी त्यांना वरती बोलतो

आले आल्या मला सगळ्या तायांची अशी जी त्यांची इच्छा होती की आम्हाला पण तुमच्यासोबत स्टेजवरती नाचायचं त्यामुळे सगळ्यांनी वरती या सगळ्यांनी वरती या सांगत गाणं सगळ्यांनी ऐकले आता मी एक लाईन बोलून तुम्ही एक लाईन बोलायची बाई गुचली माझी बांगडी बाई गुचली माझी बांगडी बाई गुचली माझी बांगडी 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 बाई गुचली माझी बांगडी बांगडी